गावाकडे चुलीवर केले जाणारे खरपूस कांदे पोहे आपल्या सगळ्यांनाच खूप जास्त आवडतात. तर आज मी तुमच्यासाठी माझ्या आजीच्या पद्धतीने गावाकडे भिड्याच्या कढईमध्ये खरपूस बटाटा घालून कांदे पोहे कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. एकदम साधी, सोपी, हलकी फुलकी आणि मस्त नाश्त्याची खरपूस रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर आपल्या रेसिपीज बघायला आवडत असेल तर cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बरोबर चार प्लेट कांदे पोहे तयार करणार आहोत, म्हणजे तीन ते चार जणांना अगदी व्यवस्थित पुरतात. तर त्यासाठी इथे आपण पाव किलो प्रमाणात जाड कांदे पोहे घेतलेले आहेत. अगदी कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी सहज उपलब्ध होतात. आता ज्यांना कोणाला असे हे पांढरे कांदे पोहे आवडत नसेल तर असे हे अनपॉलिश हलक्याशा तांबूस रंगावर गावठी जाड कांदे पोहे हल्ली शहराकडे सुद्धा मिळतात, मॉल्स किंवा कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये, तर हे वापरले तरी सुद्धा चालू शकेल. पांढऱ्या पोह्याच्या तुलनेत तांबूस रंगाच्या पोह्यांना एक तर पॉलिश न केल्यामुळे यातलं जीवनसत्व कायम राहतं आणि यामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियमचं प्रमाण असतं. तुम्हाला डायबिटीस, मधुमेह वगैरे असेल, तुम्ही डाएट करत असाल तर हे पोहे सुद्धा अगदी बेस्ट आहे. तुम्हाला जे पोहे आवडत असेल त्या पोह्यांचे तुम्ही हे कांदे पोहे करू शकता. पण आपल्याकडे कसं आहे ना, पांढऱ्या रंगाचे जाड कांदे पोहे अगदी कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये सगळीकडे अगदी सहज उपलब्ध होतात, म्हणून आज आपण पांढऱ्या पोह्यांचे कांदे पोहे तयार करणार आहोत. तुम्ही जर नवीन नवीन स्वयंपाक करायला घेत असाल, तुम्ही जर बॅचलर असाल, पाव किलो पोह्यांचे किती प्लेट कांदे पोहे होतात तुम्हाला जर अंदाज नसेल, यापासून बरोबर तीन ते चार जणांना किंवा तीन ते चार प्लेट कांदे पोहे आपले तयार होतात. दुसरी आणि महत्त्वाची अशी गोष्ट, कांदे पोहे ज्याही भांड्यामध्ये धुताय चाळणीमध्ये अजिबात धुवायचं नाही. कोणत्याही टोपामध्ये ज्याला छिद्र नाही अशा भांड्यामध्ये आपल्याला पोहे धुवून घ्यायचं आहे. असं केलं की काय होतं, या पोह्यांमध्ये पाण्याचा अंश राहतो, पोहे कडक होत नाही. जर चाळणीमध्ये तुम्ही पोहे धुवून घेतले की त्यातलं सगळे एक्स्ट्रा पाणी निघून जातं आणि तुमचे पोहे नंतर कडक होतात. म्हणून या पद्धतीनेच आपल्याला पोहे भांड्यामध्ये धुवून घ्यायचं आहे. एका पाण्याने स्वच्छ पोहे धुतले, सगळं पाणी निथळून घेतलेलं आहे. आता याला फक्त चमचाने वर खाली अलगद अलगद आपण करून घेतलंय. आता याला लागलेलं पाणी पोह्यांनाच लागलं जातं, त्यानेच तुमचे पोहे मौसूद होतात. आता हेच पोहे जर तुम्ही चाळणीमध्ये धुवून घेतलं की चाळणीच्या झाऱ्यामध्ये सगळं पाणी निघून जातं आणि पोहे तुमचे खाताना कडक लागतात. म्हणून या पद्धतीने तुम्ही पोहे धुवून घेऊ शकता. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, पोहे धुतल्यानंतर अजिबात याला झाकून वगैरे ठेवायचं नाही, असं उघडंच ठेवून एक दोन ते तीन मिनिटं बाजूला ठेवून देणार आहोत. कांदा बटाटा चिरेपर्यंत हे मस्त भिजून तयार होतात. पाव किलो जर पोहे असेल तर त्याला बरोबर दोन लहान आकाराचे आणि दोन लहान आकाराचे कांदे घेतलेत. कांदा मोठा असेल तर एकच घ्या, बटाटा मोठा असेल तर एकच घेऊ शकता. खूप जास्त कांदा बटाटा याला घालायचं नाही. सिम्पली बटाट्याची सालं काढून घेतलेली आहे आणि छोट्या छोट्या फोडींमध्ये आपण चिरून घेतलेला आहे.
कांदा चौकोनीच पण थोड्याशा मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये आपल्याला चिरून घ्यायचं आहे, म्हणजे खाताने दाताखाली आलं की अगदी मस्त लागतं. बटाट्याची सालं काढून घ्यायची नसेल तर बटाटा स्वच्छ धुवून तुम्ही असा हा चिरून घेऊ शकता. अशी ही कांदा बटाट्याची तयारी झालेली आहे. तर तुम्हाला तर माहितीच असेल, गावाकडे चुलीवर आणि भिड्याच्या किंवा लोखंडी कढईमध्ये खरपूस कांदे पोहे करण्याची पद्धत आहे आणि चवीलाही अगदी मस्त लागतात. आपण शहराकडे राहतो, तुम्ही जर गावाकडे राहत असाल तर चुलीवर हे पोहे नक्की करून बघा. शहराकडे राहतो म्हणून साधी आपण इथे भिड्याची कढई घेतलेली आहे. सुरुवातीला गॅसवर चांगली गरम करून घेतलेली आहे. पळीभर आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे. पाव किलो पोह्यांसाठी पळीभर तेल अगदी परफेक्ट आहे. आता बऱ्याच जणांना या पोह्यांमध्ये ना खरपूस तळलेला शेंगदाणा खूप जास्त आवडतो. मग असं हे तेल छान कडकडीत गरम झालं की आवश्यकतेनुसार किंवा एक दोन मूठ आपण इथे शेंगदाणा खरपूस तळून घेणार आणि एका वेगळ्या वाटीमध्ये काढून घेणार. जर तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, जर माझ्याप्रमाणे घालायचं नसेल तर फक्त तेल गरम झालं की डायरेक्ट तुम्ही यामध्ये फोडणी करून घेऊ शकता. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी पाव चमचा मोहरी मस्त फुलू द्यायची आहे. मोहरी छान फुलल्याशिवाय बाकीची जिन्नस घालायची नाही, नाहीतर खाताना थोडीशी मोहरी कचकच लागते. मोहरी छान फुलली की दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहेत. आठ दहा ताजी कढीपत्त्याची पानं खोडून घातलेली आहेत. आता ही सगळी फोडणी काही सेकंद आपण छान परतून घेणार आहोत. फोडणी छान परतली की यावर कांदा घालणार आहोत. कांदा मगाशी सांगितल्याप्रमाणे चौकोनीच पण थोडा मोठा मोठा चिरून घ्यायचा आहे, म्हणजे खाताना अगदी मस्त लागतो. कांदा पोह्यांना खूप जास्त परतला जात नाही, अगदी मिनिटभर हलक्याशा बदामी रंगावर थोड्याशा गुलाबी रंगावर छान करून घेतलेला आहे. गुलाबी रंगावर कांदा झाला की यामध्ये अगदी चिमूटभर हिंग घालणार आहोत आणि हिंगाबरोबरच अगदी पाव चमचा हळद घेणार आहोत. ही आपली कुकिंग तिकीट मराठीची सेलमची डंकावर कुटलेली शुद्ध हळद आहे. खूप स्ट्रॉंग असल्यामुळे अगदी थोडीशी घातली तरी अगदी काम मस्त होतं. हळद आणि हिंग काही सेकंद आपण छान परतून घेतलेला आहे. रंग बघू शकता मस्त आलेला आहे आणि छान सगळ्या घरात छान फोडणीचा सुगंध पसरलेला आहे. असं छान झालं की यावर चिरून घेतलेला बटाटा घालणार आहोत. बटाट्यांच्या अगदी छोट्या छोट्या फोडी केल्या की शिजायला फार जास्त वेळ लागत नाही. पोह्यांना पुरेल इतकं चवीपुरतं बटाट्यावरच मीठ घातलेलं आहे, म्हणजे पोह्यांबरोबर मीठ चांगलं लागलं जातं. कांदे पोह्यांमध्ये बटाटे पानसट किंवा तुरट लागत नाही, म्हणून या पद्धतीने बटाट्यावरच आपल्याला मीठ घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. एक मिनिट या फोडणीमध्ये बटाटा छान आपण परतून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, झाकण लावायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनटं अगदी मध्यम आचेवर बटाटा आपल्याला शिजत ठेवायचा आहे. वाफेवर बटाटा शिजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही, एक दोन अडीच मिनिटात बटाटा शिजून तयार झालेला आहे. एकदा झाकण उघडून बघणार आहोत. पिढ्याच्या कढईमध्ये बटाटा मस्त पटकन शिजतो आणि कांदा तुम्ही बघू शकता असा हा छान खरपूस झालेला आहे. म्हणजे असा हा कांदा थोडासा क्रिस्पी झाला ना तर खाताना अगदी मस्त क्रंची आणि थोडासा गोडसर लागतो. तर अशी ही फोडणी मस्त झालेली आहे. साधारणतः एक पाच मिनटं पोहे आपण भिजत ठेवलेले होते. अगदी छान सुटसुटीत आणि मोकळे झाल्यासारखे तुम्हाला दिसत असेल. यावर अगदी पाव चमचा साखर घालू शकता. टोटली तुमची चॉईस आहे, जर घालायची असेल तर घाला, नसेल तर तुम्ही स्किप करू शकता.
साखर घातल्यामुळे एक तर पोहे तुमचे बराच वेळ मौसूद राहतात आणि चवीलाही अगदी छान लागतात. आता ही सगळी फोडणी मध्यम आचेवर एक दोन मिनटं आपण छान परतून घेतलेली आहे. तर बघू शकता पोहे तुम्हाला इथे अजिबात तेलकट वगैरे दिसत नसतील, खूप जसं चिकट वगैरे झाल्यासारखे दिसत नसतील, एकदम सुटसुटीत आणि मस्त झालेले आहे. दोन मिनटं चांगले परतून घेतले की थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आपण यावर भुरभुरलेली आहे. आता काय करायचं आहे, ही सगळी जिन्नस छान एकजीव होण्यासाठी मस्त सगळ्या जिन्नसांना फ्लेवर लागण्यासाठी याला झाकून साधारणतः एक दोन मिनटं मध्यम आचेवर एक वाफ काढून घेणार आहोत. सगळ्या घरात मस्त पोह्यांचा घमघमाट सुटलेला आहे आणि नुसत्या सुगंधाने खावंसं वाटणारं, गावाकडे केलं जाणारं चुलीवरचं हे मस्त बटाटा घालून कांदे पोहे खाण्यासाठी तयार झालेले आहे. अगदी साधी सोपी आणि झटपट होणारी ही नाश्त्याची रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. पिठाच्या कढईमध्ये जेव्हा आपण कांदे पोहे किंवा कोणतेही पदार्थ करतो, एक तर खरपूस होतात, कांदा छान थोड्याशा गोल्डन रंगावर झाला की खाताना मस्त थोडासा क्रिस्पी थोडासा गोडसर लागतो आणि कांदे पोह्यांमध्ये एकदम भारी लागतो. नक्की करून बघा कसं झालंय कमेंट करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. सध्या आपल्या कुकिंग तिकीट मराठीचं थालीपीठ भाजणी असेल, कोंबडी वड्यांचं पीठ असेल, अगदी सगळ्या प्रकारचे मसाले असतील, तुम्हाला जर घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, एक लिंकसुद्धा दिलेली आहे, त्यावर फक्त क्लिक करून तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअपला आमच्याबरोबर कनेक्ट होऊ शकता. तुम्हाला जे मसाले हवे असतील, जी पिठं हवी असेल तुम्ही आमच्याकडून ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.